गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, आता वाजलेत मैत्रिणींनो नऊ आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर माझी देवपूजा चालू आहे. आमची लाईट एक नाही, दोनदा लाईट गेली आहे सकाळपासून, पाणी नाही वरी. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. दिवा लावून घेत मधला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. सोमेश्वरा शिव सोमेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे शिवशंभो, आमच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला सुखात ठेव.
ते देवा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचे भले कर. करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके मा गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा मटमाही सदना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरोर वंदना. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहेन रूप तुझे, प्रेम लिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन म्हणी नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. शिव शंभो. हे भोळ्या शंकरा, सगळ्यांना सुखात ठेव. चला मैत्रिणींनो, मी तुळशीला पाणी घालून येते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.